उमऱ्याच्या बाहेर गजाली तो ना सल्प्यान मारतले म्हणून सांगाक लागलो. म्हणून बाई मी कोणता आवाजात सांगे ना वहिनी येते तुझ्याकडे कधी गजाली होय तो होय ना तर बाई मार माका चल. कोणी मी काय सांगे ना घर माझा सांगेन बाई बाप आमच्या घरवाल्याच नाही मागे कसं ह्यांनी काय केलं लाकडं हाणाक गेलो हो बाप यो म्हणजे सकाळी काल काय केलं गंमत तुमका सांगतो. लाकडं हाणाक रानात गेलो आणि झाडार चढलो म्हणजे तो झाडार चढलो वरचे टोंगशेत चढलो नाही का खालचे उतराक जमाना मगे खालचे उतराक जमाना तो आरड मार मार मारल्यान कोणीतरी रानात जाऊक नाही मगे तडे ह्यो तर वरचे झाडी तर तसो अडकान रोलो मगे गुटली करून. आणि तीन सांज झाली तरी मी म्हणते माझो घरवालो अजून योग नाही सो योग नाही सो. माका मगे भय करूक लागलो आता घरवालो ना आता तीन सांज झाली घरात नाही म्हणजे भय करतो नाही गे वहिनी गे. वहिनी हसता गो. आणि बाये मी सगळ्यांका शेजाऱ्यांका विचारते म्हणता आमचे दिसतले का कोणच नाही होणार लागले मगे हो कोणाच्याच नजरेत जवान नाही मगे गेलो कडे तो. आता बाये करतले काय हुतलं आणि माका मगे लागले घामाचे तुमाडे. आणि बाये आता गे बाये काय करतले माका मगे लागलो गरगरान घाम फुटा. आता हुतला बाप यो माझो गावला नाही हुतला माझ्या हाती. माका बाई शेजाऱ्यांका साथ घातले सगळ्यांका आणि बोलवले होडे. आणि बाई हुतलं माझ्या घोवाक आधी पहिले शोधून हाडा भय करून लागलं मागे रानात आता काय तरी मग काहीतरी जायचं. आणि माझी मगे पोचली पाहतो धार. आणि काय करू आता समजा ना मगे माका. तो शेजाऱ्यांका घेतले आणि गेले रानात. सोबत रान काढले कुकरे घालते बापियो काय पूर्ण ना. आता गे बाई काय करतले बाई माझो परानी लागलो म्हणजे वरते खालते जाव. आणि मग एक बाये कुठला हिस्सा नव्हतो पुढच्या रानात गेलो असतो म्हणून तसा त्यांका घेतले आणि पुढच्या रानात गेले मग झाडा मला उभ्या रोवले आणि कुकरे घालते ए घरवाल्या ए घरवाल्या करून ह्यांची ना जाग नाही माग. आणि माये मी वरते बघले होता झाड हलता कशी ते हो हो मगे होतो टंशे. माका वाटलं पहिलं वानर काय का मग बाई हेका जात नाही. आता बाई उठलो बाप वरती अडकलो आणि हो फोन झालो मगे वरती. आता बाई उठले का खालते उतरतो नाही कसो उतरतो नाही कसो माका मागे कळना. शेजाऱ्याक सांगले घराकडे जा आणि दोरी घेऊन ये पाटलादाराची. आणि वरचे झाडार चढवले आणि फणसाक उतरतो खालतो तो पोटात दोरी लायलो आणि खालते उतरलो. उतरलो आणि पाणी बिनी लायलं आणि मग मागे सुत्ती मगे. आणि उन्हान माका भय करता हेका बडे घालो. अजून हो सकाळी गेलो तो अजून होतो पत्तो ना कवी खाई बाय म्हणजे स्वतःला गेले आता. वर येस म्हणजे आता लोकांची कामं करते आणि मी ह्यो संसार झाला माका आताच्या पण नशिबात हा संसार केलो. कंटाळलो माका ह्या चेडू असा तसा लग्न नाही झाला काही एक कामाचा नाही कंटाळलो माका.